तिकडे पंढरपुरातील उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. भाजप उमेदवारांच्या स्लिपवर पोलीस कमळा चिन्हावर खुणा करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. बॅलेट पेपरवर सुद्धा कमळ चिन्हावर खुणा केल्याचा आरोप झालेला आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार प्रणिता भालके आणि भगीरथ भालके यांनी हे आरोप केलेत. मतदान केंद्रावरील चिन्हासह असलेल्या भाजपच्या स्लिप प्रणिता भालके यांनी उघड केल्या. मतदान केंद्राध्यक्ष, पोलीस आणि प्रणिता भालके यांनी ईव्हीएमचीही तपासणी केल्याचं समोर आलंय. पंढरपूरमधला हा सगळा प्रकार घडलाय. उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. भाजप उमेदवारांच्या स्लिपवर कमळ चिन्हावर खुणा केल्याचा आरोप होतोय.
प्रशासन अशा चिठ्ठ्या घेऊन आत घालवत आहे जनतेला आणि त्यांना सांगतायत की या चिन्हासमोरून बटन दाबून मतदान करा म्हणून.
लोकांनी फाडून टाकलेले
कुठं तर हा लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन आ, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे, समोरच्या पक्षाला मॅनेज आहे.
हे बघ सर, त्यांनी आतमधनं खोक आणून ठेवले, ही चिठ्ठ्या बाहेर टाकल्या.
तिथं ठेवायचं साहेब.
मला काय माहिती, आतल्या लोकांनी बॉक्स
नाही, ते आतल्या लोकांना सांगायचं नाही, बॉक्स ठेवायचा नाही मग अजिबात.
मला तर काय माहिती ते.
आम्हाला आम्हाला हे बदलून पाहिजे.
प्रॉब्लेम काय?
निवडणूक अधिकारी
आम्हाला हे बदलून पाहिजे.
नाही नाही, ते होईल बदलून मिळेल, पण ते झालंय काय
तुम्ही या.
आतलं जे आहे ना, आतलं जे आहे ते निवडणूक अधिकाऱ्यांना बोला की आपण.
या काय प्रॉब्लेम आहे बघा.
तर पंढरपुरातला हा सगळा प्रकार आहे. पंढरपुरात एकीकडे मतदान पार पडतंय आणि त्यावेळेसच उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप उमेदवारांच्या स्लिपवर पोलीस कमळ चिन्हावर खुणा करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. बॅलेट पेपरवर सुद्धा कमळ चिन्हावर खुणा केल्याचा आरोप झालाय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत प्रणिता भालके आणि भगीरथ भालके यांनी हे आरोप केलेत. त्यामुळे काही वेळ गोंधळाचं वातावरण तिथे पाहायला मिळालं. पंढरपूरमधल्या उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर हा सगळा गोंधळ पाहायला मिळाला. मतदान केंद्रावरील चिन्हासह असलेल्या भाजपच्या स्लिप प्रणिता भालके यांनी उघड केल्या आणि त्यावेळेस हा सगळा वाद उघड झाला. पंढरपुरातली ही घटना आहे. पंढरपुरात मतदान पार पडतंय आणि त्याच वेळेस उर्दू शाळेच्या मतदान केंद्रावर हा सगळा गोंधळ पाहायला मिळाला. भाजप उमेदवारांच्या स्लिपवर कमळ चिन्हावर खुणा होत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांनी हे आरोप केलेत.